Audio Jungle.
रोजी जे मॅजेस्टिक सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये B J S ज्वेलर्स नावाचं एक शॉप आहे.
बसून घ्या ना.
B J S ज्वेलर्स नावाचं एक शॉप आहे. त्या शॉपच्या ठिकाणी साधारणतः बारा ते बारा सव्वा बाराच्या दरम्यान काही इसम त्या ठिकाणी चार ते पाच इसमांनी एंट्री केली त्या दुकानामध्ये आणि त्या ठिकाणी सोनं घेण्याच्या बहाण्याने आतमधील असणारे जे काही कामगार आहेत आणि त्या शॉपचे जे काही मॅनेजर आहेत त्यांना बंदुकीचा धाक दाखवून आणि त्याचबरोबर त्यांना स्प्रे तोंडावर मारण्याचा धाक दाखवून त्यांच्याकडनं जवळपास तीनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरी करून ते पळून गेलेले होते. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सराणे यांनी क्राईम ब्रांचला पूर्णपणे याबाबतचे तपास करण्याबाबतचा आम्हाला पूर्णपणे आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही जवळपास क्राईम ब्रांचचे पाच युनिट या ठिकाणी काम करत होते. युनिट चार, पाच, सहा, एडीएस व टू, एक्स्टॉर्शन एक, दोन आणि याची आपण जवळपास दहा पथके तयार केली होती. त्या पथकांनी आपण काल आपण तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आपण या आरोपितांचा शोध घेतला आणि हे जे काही आरोपित आहेत त्याच्यातले आपण नगर भिंगार या ठिकाणावरून त्याचबरोबर चाकण या ठिकाणावर आपण हे जवळपास सात आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक ज्युवेनाईल आरोपी आहे आणि जवळपास त्या आरोपी त्यांच्याकडनं आपण सहाशे एक ग्रॅम सोने, त्याचबरोबर दोन दुचाकी, एक चारचाकी, सहा मोबाईल असा जवळपास अठ्ठेचाळीस लाख तीस हजारांचा ऐवज आपण जप्त केलेला आहे. या गुन्ह्याची पार्श्वभूमी पाहता या गुन्ह्याचे जे काही आरोपी आहेत त्यांचं पूर्व रेकॉर्ड आहे सिंहगड पोलीस स्टेशनचे चारशे साठ ऑब्लिक दोन हजार बावीस I P C तीनशे दोन अन्वये दोन आरोपींच्यावरती यापूर्वीचा गुन्हा दाखल होता. त्याचबरोबर या गुन्ह्याची पार्श्वभूमी जवळपास पंधरा दिवसापूर्वी या आरोपितांनी एकत्र येऊन हा कट तयार केला होता आणि हे ज्वेलर्स ची रेकी केली होती आणि या ज्वेलर्स वरती त्यांनी ज्वेलर्स लुटण्याचा प्लॅन तयार करून त्याच्यामधून जे काही पैसे दिले ते समांतर विभागणी करून वाटप करण्यास त्यांनी ठरवलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी काल हे केलेलं आहे. आणि त्याचबरोबर गुन्हे शाखेने हे जवळपास सात आरोपी अटक केलेले आहेत. इतर आरोपींचा शोध चालू आहे.
एकाच ज्वेलर्स मध्ये आहे की आणखी दुसऱ्या ज्वेलर्स मध्ये यांनी ते केलं?
तर एका ज्वेलरमध्ये वानवडीचे जे B J S ज्वेलर्स आहेत त्याच ज्वेलर्सची यांनी पंधरा दिवसापूर्वीपासून रेकी करत होते. दोन वेळा अटेम्प्ट केला होता, दोन वेळा फेल गेला आणि कालचा अटेम्प्ट त्यांचा सक्सेस झालेला आहे. आरोपींनी ज्यावेळेस गुन्हा केला, गुन्हा केल्यानंतर वानवडी वानवडी मार्गे ते पौड फाटा, पौड फाट्यावरनं ते काही आरोपी हे चाकणला गेले, काही आरोपी हे नगरला गेले.
तर याच्यामध्ये तीनशे ग्रामची फिर्याद आहे, तुम्ही जप्त सहाशे ग्राम केलं, ते नेमकं काय?
सुरुवातीला जे ज्याप्रमाणे जी एफ I R दिली गेलेली आहे, जे काही मॅनेजर होते दुकानामध्ये ते तीनशे ग्रॅमचा मुद्देमाल गेलेला आहे आणि नंतर जे काय त्यांचा रेकॉर्ड पाहून जे काय असेल ते त्यांनी एफ I R मध्ये ॲज it is दिलेलं आहे. त्यामुळे जो आरोपींच्याकडे मुद्देमाल आम्हाला सीज करताना सापडला तो ॲज it is आम्ही सीज केलेला आहे.
वेपन सापडले
त्याच्यामध्ये वेपनसाठी दुसरे आरोपी अजून याच्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न झाले आहेत. त्यांच्यासाठी टीम जरा बाहेर आहे, नाव निष्पन्न सांगता येत नाही सध्या.
काय काय काय
आरोपीने एकूण किती वेपन वापरले आणि आरोपी एकत्र कशाने वेगवेगळे आहेत त्याची काय
पंधरा दिवसापूर्वी एक आरोपी एकत्र आलेले आहेत. याच्यामधले दोन आरोपी हे पहिले सिंहगड पोलीस स्टेशनचा एक चारशे साठ ऑब्लिक दोन हजार बावीस गुन्हा आहे, त्याच्यामध्ये जेलमध्ये होते आणि ते एकत्र आले. त्यानंतर जो तिसरा आरोपी आहे त्यातला मयूर पटेल, त्या मयूर पटेलनी पूर्णपणे त्या वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो राहिला आहे. त्यांनी ती रेकी केली आणि त्याच्या माध्यमातून हा सगळा पूर्णपणे कट रचले गेलेला आहे.
त्यातला मास्टरमाइंड कोण आहे सर? संपूर्ण.
याच्यामध्ये दोन आरोपी आहेत, नासिर शेख आणि मयूर पटेल आणि सनी गाडे.
सर, हे प्रॉपर कुठले आहेत सर? कारण का सगळीकडे फक्त पुण्यात आहे.
तर याच्यातले कोथरूडच्या हद्दीमधले आहेत, केळेवाडीचे राहणारे आरोपी दोन आरोपी हे याच्यातले वानवडीच्या हद्दीमधले दोन आरोपी. बाकीचे तीन आरोपींचा ऍड्रेस सध्या आपण त्याचा शोध घेतोय, त्यामुळे आपण ते डिस्क्लोज नाही करत.
सगळ्यांनी तो प्लॅनिंग केलेली होती, पण हे सोनं कुठे विकणार होते याची काय माहिती मिळाली?
तर त्यांनी आता तो प्लॅन पुढचा विकण्याचा आता तपास चालू आहे आपला. आपण आता अरेस्ट केलेला आहे. पंधरा दिवसापासून त्यांचा प्लॅन चालू होता.
ते आरोपीचं बॅकग्राऊंड काय? काय?
आरोपी त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रिशियन आहे, एक रिअल इस्टेटचं काम करतो आणि बाकीचे जे आरोपी आहेत त्याच्यातला एक ज्युवेनाईल आहे आणि बाकीचे जे सहा आरोपी आहेत ते सहा आरोपी काही काम करत नाहीत.
तर वाहन दोन एक टू व्हीलर.
गुन्ह्यामध्ये जे वाहन वापरले होते, जे आपल्याला फुटेजमध्ये तुम्हाला सगळ्यांना दिसतात, ते रेड कलरची वास्पा गाडी आणि ब्लॅक कलरची ऍक्टिवा गाडी, त्या गाडी दोन्ही जप्त केलेल्या आहेत. तिसरं वाहन जे ज्यावेळेस याच्यातला जो मयूर पटेल नावाचा आरोपी आहे त्यांनी जी फोर व्हीलर वापरली, ज्यावेळेस गुन्हा घडत होता त्यावेळेस मयूर पटेल आणि नासिर शेख हे त्या एरियामध्येच स्वतः हजर होते. त्यांनी ती गाडी वापरली होती. ती गाडी पण आपण जप्त केलेली गुन्ह्यामध्ये.